So good morning friends, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि पुन्हा एकदा आपण नवीन दिवसाची सुरुवात केलेली आहे गोव्यामध्ये. सो आम्ही जिथे स्टे केला आहे राज एक्झॉटिका पाममध्ये. ये सो माझ्यासोबत बघा कोण आहे, श्रेष्ठा पळते बघा कशी. <laughs> सकाळी सकाळी तिचं चालू आहे मॉर्निंग वॉक. सो पटापट आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहोत, आता चाललो आहोत नाश्ता करायला आणि आज आम्ही जाणार आहोत साऊथ गोवा फिरायला. सो साऊथ गोवा एक्सप्लोअर करणार, साऊथलाच ना. सो साऊथ गोवा आज एक्सप्लोअर करणार आहोत संपूर्ण. सगळेजण बसले आहेत गाडीमध्ये. राहुल आपला इथे सगळी घाण केली आहे गाडी कावळ्यांनी, ती साफ करतोय.
कावळा की कबूतर?
सो चलो चल श्रेष्ठा ये, चल बस गाडीमध्ये
हेल्मेट वरती कर तिचं.
चला. सो फटाफट चल सरक, मला बसू दे.
हेल्मेट वरती कर. तुझा फोन
तुला कोणत्या फोन केला तर बोल.
सो
हेल्मेट वरती कर तुझ्या नीट.
भरोसा केला काय?
सगळेजण बसलेत गाडीमध्ये.
नाही, तो परत एक रस्ता जरी चुकला तर माझं डोकं खाईल.
आता आम्ही थेट साऊथ गोवा. सो फायनली आम्ही सगळेजण निघालो आहोत. कुठे? बटरफ्लाय.
Butterfly beach.
Butterfly butterfly.
<laughs> हा आहे पॅरा रोड. इथे फोटोज काढण्यासाठी सकाळी सकाळी किती पब्लिक आलेली आहे बघा.
पक्ष्यांचे थवई जमा झाले.
<laughs> सो हे सगळेजण ओनली फोटोज काढण्यासाठी इथे आलेत आणि इथे या रोडवरती गाडी साईडला उभी करायला अलाउड नाही. तिथे आधीच एक पोरगा उभा आहे, तिथे गाडी पार्क करायची आणि इथे येऊन फोटोज काढू शकता तुम्ही. आता आम्ही सध्या चाललो साऊथ गोव्याला, सो त्याच्यामुळे आम्ही स्ट्रेट नॉनस्टॉप चाललो आहोत. मे बी आम्ही उद्या ह्या साईडला येऊ, त्यावेळेस तुम्हाला मी हा रोड पूर्ण दाखवतो. आपण अर्ली मॉर्निंग येऊया, जेणेकरून हा आपल्याला रोड पूर्ण खाली भेटेल. सो सगळेजण इथे फोटोज बघा काढण्यासाठी. सो CNG भरायला आता आम्ही इथे थांबलो आहोत. एक पणजीला CNG station आहे साऊथ गोव्याला जाताना टुवर्ड्स आपल्या रस्त्यामध्येच एक CNG station आहे. जर इथे CNG available असतं, सो इथे आम्ही CNG भरलं आहे. 11 वाजायला आलेत, अजून आम्ही नाश्ता केलेला नाही, नाश्त्याचं पण काय भेटलेलं नाही. इकडे रेस्टॉरंट्स थोडे लेट उशिरा ओपन होतात. सो बघतो इथे पेट्रोल पंपवरती काय भेटतंय का, पाणी पण नाही. सो बघूया.
मे बी इथे पाणी तरी ॲटलिस्ट पियाला भेटलं पाहिजे, पाणी आणि काहीतरी खायला, कारण भुकेने पूर्ण असं एकदम गरगरायला लागलंय, डोकं पूर्ण चक्रावून झालेलं. सो बघूया इथे काय भेटतंय काय. आणि गोव्याला पेट्रोलचं प्राईस आहे 96 रुपीज आणि आपल्या इथे मुंबईला आहे 104. सो गोव्याला थोडं पेट्रोलचा भाव कमी आहे. सो पेट्रोल भरून झाल्यावर आता आम्ही निघणार आहोत. सो फायनली आम्हाला एक रेस्टॉरंट मिळालेलं आहे, टाटो. पेट्रोल पंपच्या समोरच एक 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती मिळालं आहे. तिथे आता बघूया आमचा ब्रेकफास्ट होतोय की लंच होतोय का ब्रंच होतोय ते, कारण की सकाळपासून उठलोय पण अजून नाश्त्याचा पत्ता नाही.
हात पकड, हात पकड, हात पकड.
सो बघूया इथे काय भेटतंय. सो हा तो रेस्टॉरंट आहे टाटो. ही बघा, हिची मस्त बघा, मस्त बघा, बाय. सो बघूया इथे काय भेटतंय.
गोल आहे व्हेज कटलेट आणि हा पायनॅपल शिरा आहे.
पायनॅपल शिरा मछली खाना खाऊ दे ना, गोड आहे.
आता खाऊन ती सगळं घेणार. रिव्ह्यू सांग कसं आहे. हा ना.
खाली नाही सांडायचा कपड्यांवर. अशी प्लेट फिरव ना.
हा आहे जिनी डोसा, हे माझे रवा डोसा, डीप इडली. ही आहे बनपुरी, स्वीट आहे.
सो पोटभर नाश्ता करून झालेला आहे आणि कॅफे टिटो. सो खूप छान होतं तिकडे ब्रेकफास्ट, टेस्टी होता.
सो पोटभर नाश्ता झालेला आहे आणि एकदम सकाळी नाश्ता एकदम पोटभर आणि एकदम छान झाला ना, तर दिवस एकदम मस्त जातो, एकदम भारी जातो. सो आता आम्ही चाललो आहोत कोला बीचवरती. तर मेन रोडवरनं आतमध्ये जाण्यासाठी हा असा कच्चा रस्ता आहे जो की कोला बीचला जातो. सो कोला बीचला तिथे गेलो, पार्किंग केली. पार्किंग फ्री ऑफ कॉस्ट असते. पार्किंग करता समोर बघा किती सुंदर असा नजारा आहे.
सो गाईज, आपण आता आलो आहोत साऊथ गोव्याला कोला beach बघायला. तर हा तुम्ही बघू शकता माझ्या पाठी हा जो समुद्र आहे तो कोला beach आहे. आणि आपण इथे भरपूर अशा गोष्टी म्हणजे ॲक्टिव्हिटी, वॉटर ॲक्टिव्हिटी करणार आहोत, लाईक कायाकिंग वगैरे. जर आपल्या बजेटमध्ये असेल तर करायची, नाहीतर फक्त बघून यायची, मजा घेऊन यायची. कायाकिंग काय असतं ते तुम्हाला मी दाखवतो पुढे गेल्यावरती. बट आता सध्या आपण इथे पोचलो आहोत आणि सुंदर असे इकडे मस्त एकदम ऊन तर कडकडीत आहे. सो कधी पण येताना कॅप, हॅट हे सगळं घेऊन या, नाहीतर मग येऊन इथे असं विकत घ्यावं लागेल. कंटिन्युअसली हवा असल्यामुळे ऊन तेवढं फील नाही होत आहे, पण चटके लागतात. सो आता आम्ही चाललो आहोत काया, ए मी नाव विसरलो, Cola beach, ठीक आहे.
Cola beach,
हा,
Coca Cola.
So आम्ही सगळेजण चाललो आहोत.
सो फायनली गोव्याला आल्याचा फील इकडे आलेला आहे, कारण हा समोर तुम्ही समुद्र बघू शकता. सो हा आहे कोला beach आणि त्याचा व्ह्यू तर तुम्ही बघितलाच आहे. वरतून थोडासा खाली जावं लागतं, स्टेप्स आहेत, स्टेप्सनी खाली गेल्यानंतर मग तिकडे beach आहे. बट वरतून जो नजारा व्ह्यू दिसतोय सो खतरनाक दिसतोय. खऱ्या प्रत्यक्षात बघणं आणि कॅमेऱ्यामध्ये बघणं याच्यामध्ये खूप फरक असतो. Camera hello <laughs> So प्रत्यक्षात बघणं कुठलीही गोष्ट आणि कॅमेऱ्यामध्ये बघणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो, कारण की खऱ्या जे प्रत्यक्षामध्ये आपण रिअलमध्ये बघतो ना, त्याचं जे विजन असतं ते खूप वेगळं असतं.
Hello, how are you?
या अशा स्टेप्स आहेत. सो ह्या स्टेप्स असं एवढं किती खाली आहे बघा, एवढं खाली जायचं आहे, सगळेजण चाललेत हळूहळू. तो मी तुम्हाला सांगत होतो की हा, कारण की जो कलर कॉन्ट्रास्ट असतो ना, तो कॅमेरा पण तेवढं क्लिअर विजन कॅप्चर नाही करत ना, तेवढं क्लिअर आपले डोळे ते बघतात या ते कॅप्चर म्हणजे डोळ्यांना आपल्या ते सुंदर ते दिसतं दृश्य, जे की कॅमेऱ्यामध्ये पण नाही दिसणार. सो हा बघा समोर नजारा खूप क्लीन आहे. सगळ्यात मोठी गोष्ट की हा कोला beach क्लीन आहे आणि आज संडे आहे, थोडी मे बी रश पुढे असेल, आम्हाला तरी अजून भेटलेली नाही आहे, बट सध्या आम्ही जिकडे चाललो आहोत तिकडे तरी गर्दी नाही आहे. सो पुढे जाऊन बघूया. आणि अजून बघा एवढ्या खाली आपल्याला उतरायचं आहे, एवढ्या शिड्यावरतून खालती आलो आणि आता अजून एवढं खाली. मग आता फायनली आपण बीचवरती पोचलो. फायनली कोला बीचवरती आलेलो आहोत. सो बघू शकता हा कोला beach आणि समोरच एवढा मोठा समुद्र. समुद्र बघितल्यानंतर एक भारी मजा फील या एक वेगळंच वातावरण असतं समुद्राच्या अवतीभोवती. सो भारी वाटतंय. तिकडून वरतून आल्यानंतर हा असा थोडासा पॅच, म्हणजे आम्ही तर तिकडनं जम्प करून आलो, बाकी लोक ह्याच्यातनं पाय भिजवत भिजवत असे आलेले आहेत. सो हा कोला बीचचा व्ह्यू आहे. आणि तुम्ही विचार करत असाल ह्या बोटी कसल्या आहेत, सो हेच आहे ते कायाकिंग बोटिंग. म्हणजे जी समोर तुम्हाला बोट दिसते त्या बोटीमध्ये बसायचं आणि आपली स्वतःची बोट आपण स्वतः चालवायची, गाणं बोलत वल्लव रे नाकवा हो वल्लव रे रामा असं. सो हे बघा तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट.
सो इथे मस्त अशी गार हवा सुटलेली आहे समुद्र किनाऱ्यावरती, कोला बीचवरती. आणि इथे आमची तिघजण उलय, ऐश्वर्या आणि गुंडू श्रेष्ठा मजा करायला गेली आहे पाण्यामध्ये मस्ती करायला. सो समुद्राच्या लाटांचा तुम्ही फील घेऊ शकता व्हिडिओमधून, कसल्या सुंदर अशा लाटा येतात आणि हवा येतात. आता मला सांगा, कॅमेऱ्यामध्ये बघायला मजा येईल का रिअलमध्ये बघायला मजा येईल? येईल की नाही मग? सो एवढ्या वरतून आपण इथे खाली कोला बीचला इथे आलो होतो. सो आता एवढे स्टेप्स चढून परत पुन्हा आपल्याला वरती जायचं आहे. फायनली कोला बीचला बाय बाय करायचा वेळ आलेला आहे. आम्ही आता शिड्या चढून वरती आलो धापा टाकत टाकत, आणि वरतून हा असा नजारा, सुंदर असा नजारा दिसला म्हणून कॅप्चर केला. सो beach एकदम क्लीन आहे. समोरच तिकडे आमची गाडी उभी आहे. त्या गाडीमधून परत आम्ही जाणार आहोत नेक्स्ट स्पॉटला, जो की आहे बटरफ्लाय beach. सो चला बघूया बटरफ्लाय beach कसा आहे.
हळूहळू इथे सूर्यास्ताची पण वेळ झाली आहे. सो सूर्यदेवाला पण बाय बाय करायचा टाईम आला आहे. सो आता रस्त्यातनं आम्हाला जाता जाता एक मोठा होल्डिंग दिसला आहे की गोव्यामध्ये मोठा ॲक्वा फिश ॲक्वेरियमचा मोठा इव्हेंट चालू आहे. सो आता आम्ही तिथे चाललो आहोत.
ॲक्वा गोवा 2025, जे की पणजीला इथे मोठा इव्हेंट भरलेला आहे. Fish aqua fish aqua Goa mega fish festival. So हा मेन एंट्रन्स गेट आहे. सो इथे गाडी लावायला सुद्धा जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. So aqua mega fish festival celebrating Goa rich fishes culture. So हा ऑक्टोपस बघू शकता आणि इथे संपूर्ण असे माशांचे काय म्हणतात चित्र आहेत. तिकडे खेकडा आहे, हा खेकडा आहे, ही मच्छी आहे आणि इथून आतमध्ये एंट्री गेट आहे. बिगेस्ट खेकडा.
लहान मुलांच्या हातावरती टॅटू चित्र काढण्याचं काम इथे चालू आहे. आणि इथे फुल लाऊड म्युझिकमध्ये ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि त्या ऑर्केस्ट्राच्या इथे सगळेजण डान्स करतायत, फुल ऑन एन्जॉय करतायत. फुल फेस्टिवल सेलिब्रेट चांगल्या जोरदारमध्ये चाललेला आहे. हा बँड बघून तुम्हाला गोव्याचा फील येत असेल ना? सो मला पण बघून एकदम भारी वाटलं एकदमच. सो ॲक्वा फिश फेस्टिवल बघून झाला आम्हाला लेट. सो त्याच्यामुळे आमचा जो पुढचा प्लॅन होता तो झाला ड्रॉप. सो त्याच्यामुळे आता जेवायचा टाईम झाला म्हणून आम्ही आता इथे विहान बार अँड रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवणासाठी आलो, because of इथे ऑथेंटिक गोवनची जी स्पेशल थाळी आहे ती इथे अवेलेबल आहे आणि इथे भेटते.
सो इथे सगळेजण मस्त त्यांच्या आवडीची थाळी ऑर्डर करून सगळेजण वाट बघत बसलेत की कधी एकदाची थाळी येते गोवन स्पेशल आणि ती आम्ही खातोय. आणि इथे हा जो समोर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला दिसतो आहे तो बार काउंटर आहे. सो इथे बसून तुम्ही ड्रिंक वगैरे करू शकता. आणि असा हा रेस्टॉरंट आहे, vihan restaurant.
Masala fry.
ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आला. फायनली आमच्या सगळ्यांची डिश आलेली आहे. सगळ्यांनी जी जी ऑर्डर केलेली ती ती त्यांच्या आवडीची डिश आलेली आहे. सो आम्ही आता फटाफट जेवून घेतो आणि व्हिडिओला इथे सेंड करतो. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि गोव्याची संपूर्ण सिरीज बघायला विसरू नका.